स्वागत आहे. आपण या ठिकाणी माजी खासदार, माजी आमदार भाई डॉक्टर केशवराव धोंडगे साहेबांच्या दुसऱ्या स्मृती दिनानिमित्त आदरांजली वाहण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आपण आलात, याबद्दल आपलं मनपूर्वक स्वागत. धोंडगे साहेबांसोबत अ, कधी काम करण्याचा योग आपल्याला आला का?
तर माझा योग कधी आला नाही, पण त्यांच्या कामाची ख्याती, त्यांच्या भाषणावरची पकड हे मी खूप दिवसापासून ऐकत होतो. माझे चुलते बाळासाहेब जाधव साहेब त्यांच्यासोबत अ- अनेक वेळेस काम केले आणि काही ज्येष्ठ मंडळीकडून ग्रामीण भागातला नेता असून देखील सभागृहावर एवढीच त्यांची पकड होते. अधिवेशन सुरू झालं म्हणजे गणपतराव देशमुख असतील, किशनराव देशमुख स्वर्गीय आणि धोंडगे साहेब सभागृह त्यावेळेस दणाणून सोडायचे लोक. अशा प्रकारचं ते काम आम्ही त्यावेळेस त्यांचं ऐकलं. तर मला काही त्यांच्यासोबत काम करता आलं नाही. मी खूप ज्युनियर आहे, पण त्यांच्या कामाची ख्याती मला माहीत. कसं किती घनदाट जंगल असला आणि त्याच्यामध्ये जर मोगऱ्याचं झाड असलं तर त्याचा सुगंध दूर होतोच. झाडी आहे म्हणून सुगंध बाहेर रुकत नाही.
हो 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 बरोबर आहे.
तसं ह्यांच्या कामाची ख्याती आणि प्रशासनावर जे पकड होती आणि कसं आहे की चालतं बोलतं जे नेतृत्व होतं अशी त्यांची ख्याती, कुठेही उपलब्ध व्हायचं. आणि नेता हा तसाच पाहिजे की शेतात गेल्याशिवाय शेत काम सांगत नाही. नेता तसा लोकातच असला पाहिजे.
हो ना.
मग झोपडपट्टी असो, घर असो, शेती असो, एक त्यांची ख्याती होती. त्यांचा आम्हाला अतिशय आदर वाटतोय.
धोंडगे साहेबांनी या भागातले प्रश्न अनेकदा विधानसभेत मांडले, विधानसभाच्या बाहेर सुद्धा रस्त्यावर त्यांनी अनेक आंदोलन केली या भागातल्या विकासासाठी.
हो. हो हो हो.
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा एक जे मुद्दा आहे की या भागातला पहिला विकासाचा मुद्दा जर कुठला असेल तर लातूर नांदेड हे जे रेल्वे मार्ग आहे, त्यांनी अनेक वर्ष त्यांनी ती मागणी केली.
हो. हम्म.
त्याच्यानंतर पुन्हा गंगाखेड ते डायरेक्ट इकडं बोधन हा सुद्धा एक मार्ग.
हो धन हो. बरोबर.
मग आपण सहकार खात्याचे मंत्री आहात, कंधार तालुक्यामध्ये, लोहा तालुक्यामध्ये, हे जे आमचा विधानसभा मतदारसंघ आहे लोहा, या भागामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे सहकार क्षेत्र. आपल्याकडे सहकार मंत्री आहात आपण, आता राज्याचे कॅबिनेट मंत्री, मग सहकार मंत्री म्हणून या भागातल्या सहकार क्षेत्राला काही आपण बळकटी देणार का?
हा, तर या भागालाच नाही तर महाराष्ट्राला ही जबाबदारी देवेंद्र भाऊ असतील, दादा असतील आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी दिलेली माझ्याकडे.
तर महाराष्ट्रालाच या सहकार क्षेत्रामधून सर्वसामान्य घटक वंचित राहणार नाही याची खबरदारी आम्ही घेणार आहोत. मग आता तुम्ही म्हणताल काय करणार आहोत? कारण योगायोगाने देशामध्ये ह्याच्या एक नवीन खात्याची निर्मिती केली आणि त्याचे प्रमुख अमित भाई शाह आपले गृहमंत्री आहेत. ते देखील त्यांचाही ह्या क्षेत्रातला खूप मोठा अनुभव आहे. त्यांनी बी गुजरातच्या जिल्हा तिथल्या बँकेचे अध्यक्ष दहा वर्ष राहिले. या वर्षा या टर्ममधला एक पाच वर्षाचा त्यांनी एक प्लॅन तयार केला आहे की दहा हजार संस्था या देशामध्ये नवीन निर्माण करायच्या आणि जे काही लोक आहेत या क्षेत्रापासून वंचित त्याला विकासाच्या प्रक्रियेमध्ये जोडायचे. आज जर महाराष्ट्रात बघितलं तर या सहकारी चळवळीमुळे महाराष्ट्रातल्या लोकांना बाहेर जाण्याची पाळी आली नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, विठ्ठलराव विखे पाटील असतील, धनाजीराव गाडगीळ असतील, स्वर्गीय विलासराव देशमुख असतील, आमचे मोहिते पाटील, शंकररावजी असतील, ह्या लोकांनी ही चळवळ महाराष्ट्रामध्ये उभा केल्यामुळं सरकारमध्ये जेवढे काही एम्प्लॉईज आहेत त्याच्या बरोबरीनंच या सहकारी चळवळीमध्ये तरुणाला आमच्या काम भेटले. दुसरं की आपल्याला तुलना करायचं म्हणून सांगतो, आपल्यापेक्षा बिहार राज्यामध्ये खूप मुबलकता आहे, पाणी तिथं चांगलं आहे, जमीन आपली नंबर एक आहे, तिथं खनिज संपत्ती खूप आहे, पण तिथल्या नेतृत्वाने ह्या चळवळीकडे बघितलं नाही, लक्ष दिलं नाही आणि त्यांनी डेव्हलप झालं नसल्यामुळं बाकीच्या प्रांतातले लोक आपल्याकडे येतात. आणि मग इथं जिल्हा बँक आहे, सूतगिरण्या आहेत, कारखानदारी आहे, डेऱ्या आहेत, मच्छीमार आहे, विविध कार्य. आता ह्या दहा पाच वर्षामध्ये मच्छीमारमध्ये आपल्याला लक्ष घालायचं, दूध डेऱ्यामध्ये लक्ष घालायचं. आज देशाचं दूध लागणारं आणि दूध जे कलेक्शन होत आहे त्याच्यामध्ये खूप मोठा गॅप आहे. तिथं आपल्याला तिथं कसं लोकाला, शेतकऱ्याला बागायतीमधून ऊसामधून लोकाला कारखान्यातून मिळतेच फायदा, पण ज्यांच्याकडे काहीच नाही, सर्वसामान्य लोक आहेत, त्या लोकाला जर दुधामध्ये, आता आम्ही डेअरी अहमदपूरला चालू केली आहे, आपल्याही भागातलं दूध आमच्याकडे येत आहे, आठ आठ दिवसाला पैसे, आणि मग एक खूप मोठं त्याचं एक साधन आहे.
हो हो.
आणि मग तरुणाला आपल्याला काही काम लावायचे आहेत, महिला बचत गटाला काम लावायचे आहे, अशा प्रकारचं ही सहकारी चळवळ आम्हाला या पाच वर्षामध्ये करायची आहे आणि आम्ही ती करणार आहे. मग आता आमच्याकडे अनेक केसेस पेंडिंग आहेत. आम्ही त्या केसेसमध्ये तिथली जी यंत्रणा आहे त्याच्या क्षेत्रातले अभ्यास करणारे लोक आहेत, लिगल ॲडवायझर, त्यांच्याशी चर्चा करून छोट्या छोट्या प्रश्नामुळं एखाद्या संस्था बंद आहेत तर त्याला आम्ही पुश करणार आहोत. कारखाने काही थोडेसे अडचणीत आहेत, त्यांना थोडी मदत केली तर अगोदर पहिल्या टप्प्यात हे करणार आहे.
एकीकडे आपण सहकार धोरण अतिशय मजबूतपणे राबविण्याचा संकल्प करत आहात, परंतु उदगीरमध्ये स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांनी जी दूध भुकटी प्रकल्प उभा केला होता तो आज पडलेला आहे, म्हणजे बंद पडलेला आहे. मग त्याच्या उभारणीसाठी आपण राज्य पातळीवर सहकार मंत्री असल्यामुळं
त्यावेळेस शंकरराव चव्हाण साहेबांनी हा डोंगराळ भाग आहे म्हणून तो उभा केला होता. आता त्याच्यामध्ये नवीन एवढी मशिनरी आली आपल्याला, समजा त्याला करायचं असेल तर त्यालाही आम्ही मदत करू. कारण उदगीर हा आणि अहमदपूर हा डोंगराळ, कंधार लोहा हे भाग हा डोंगराळच आहे. पोरापेक्षा ढोरावर प्रेम करणारे लोक आहेत. त्यांनी ज्या हेतून केलं होतं तो मध्ये काहीतरी चुकीचे माणसं झाले असते. आपल्याकडं दूध डेऱ्या का सक्सेस झाल्या नाहीत, तर त्यावेळेस जे त्याच्यावरचे प्रमुख लोक होते ते लोक चुकीचे आले आणि मग आपण दहा लोकांचं दूध घ्यायचं आणि त्यावेळेस पेमेंट जे द्यायचं ते त्या प्रमुख चेअरमनला द्यायचं. मग ते चेअरमन लोक खाल्ल्या लोकांना वेळेवर पैसे न गेले, घरच्याच कामाला पैसे वापरले, त्याच्यामुळं आपल्याकडे दूध डेऱ्या फपवाल्या नाहीत. आज आमच्या डेअरी उजना डेअरी म्हणून आहे, त्या डेअरीतून कलेक्शन घेणाऱ्या माणसाला फक्त कलेक्शन जात आहे आणि ज्याचं दूध आहे, तुमचं दूध आहे तर तुमच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे जातात. हे आता त्याच्यामध्ये नवीन तंत्रज्ञान आलंय, कम्प्युटराईज आलंय, त्याच्यामुळे तिथं जर त्या डेअरीला आम्हाला काही मदत करायची आहे, कोणी पुढे असला तिथं राजकारण येता कामा नये. समजा एखादी व्यक्ती आहे किंवा एखादी कंपनी आहे, एक तर आपण करू शकत नाही, आपल्याकडे तेवढी कॅपॅसिटी नाही किंवा आपल्या लोकांना त्यातलं ज्ञान नाही. समजा जर अ ब कुणी बी आला तर त्यांना आपण तिथं करू द्यायला पाहिजे. कधी कधी विनाकारण काही लोक राजकारण करतात की आम्ही बाहेरच्याला करू देणार नाही. अरे मग ते आपल्या करत नाही, दुसरा जर आला आणि ती जर एखादी डोरी डेअरी चालू झाली तर सगळ्या लोकांना काम लागतंय ना, त्याचा आम्ही प्रयत्न करणार. माझी जबाबदारी आहे ती आता.
दुसरा एक महत्वाचा मुद्दा, लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक, आपण त्या बँकेचे सन्माननीय संचालक म्हणून अनेक वर्षे काम केलं करत आहात.
हो हो
ती अतिशय सक्षम आहे, शेतकऱ्याला पतपुरवठा करते, जनतेला कर्ज पुरवठा करते. तशी परिस्थिती नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेची आज घडीला नाही. तर त्यासाठी आपण तिला सक्षम करण्यासाठी राज्य शासनाकडून भरीव असा निधी उपलब्ध करून देणार का, मनुष्यबळ वाढविणार का?
हो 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 देणार ना, देणार ना. बघा आता सोसायटीला आम्ही शंभर टक्के अगोदर कॉम्प्रोमाइज करतो. लातूरची जिल्हा मध्यवर्ती बँक ज्यावेळेस आम्ही गेलो, उस्मानाबाद जिल्ह्याचं लातूर जिल्ह्याचं विघटन झाल्यावर आम्ही पहिल्या सुरू गेलो त्यावेळेस दिलीपरावजी देशमुख साहेब, आम्ही दोघं जण, स्वर्गीय विलासराव देशमुख, बाळासाहेब जाधव साहेब, स्वर्गीय निलंकर साहेबांनी ही बँक आमच्या ताब्यात दिली. आमच्याकडे पगाराला पैसे नव्हते. खुर्चीचा दोष बिलकुल नाही. खुर्चीवर बसणाऱ्या माणसाचा दृष्टी कशी आहे त्याच्यावर आहे. मग ते आम्ही मेळावे घेतले, लोकांचा विश्वास संपादन केला, पाईपलाईन दिले, एज्युकेशन लोन दिलं, मग लोकांना अनेक व्यवसायाला दिले, हार्वेस्टर शंभर दिले आम्ही.
अच्छा.
त्याच्यामुळं बँक आता सक्षम झाले. मग इकडलेही लोकांना काही तिथं नेऊन दाखवून आणि जिथं जिथं काही मदत करायची आहे, मग नांदेडच नाही, परभणी असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, त्यांना देखील आपल्याबरोबर आम्ही एकटेच चांगले होऊन फायदा नाही.
काय तर अनेक लोक जे आपल्याकडचे आहेत त्यांना देखील आपण करायचा प्रयत्न करू. बरं, कोणी बी तुम्हाला पुश करणार आहे, आयुष्यभर कोणी पाठीमागे लागणार नाही. आता आपलं काही काम राहतंय, मग त्याचा फायदा घेऊन काम करणं,
हे तर आहेच की सर.
हा, तर तसं करू ना आपण, काय अडचण
आणि आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा, केशवरावजी धोंडगे साहेबांना गेल्या अनेक वर्षापासून लोहा जिल्हा व्हावा अशी मागणी केली, परंतु ती मागणी आता थोडीशी मागं पडल्यासारखं झाली, कारण का आता उदगीर जिल्हा होणार आहे अशा पद्धतीचं एक जे फेक नॅरेटिव्ह म्हणा का वस्तुस्थिती आहे, म्हणजे जिल्हा होणार का उदगीर मग?
नाही. तशी मागणी अनेक महाराष्ट्रामध्ये आहे, आंबेजोगाईची आहे, उदगीरची आहे. इथली मी तुमच्याकडूनच ऐकलं, मला माहिती नाही. एक तर पोटेन्शियल बघायला, तसं नांदेड जिल्हा खूप मोठा आहे, भौगोलिक परिस्थिती बघावं लागेल. जिल्हा मोठा असला, छोटा जिल्हा केला, छोटे राज्य झालं तर कामाला सुटसुटीतपणा येतं. आज मला सांगा, आज आम्ही बँकेमध्ये काम करतो, आम्ही परदेशात अनेक बँकाला भेटी दिल्या, जिथे पाचशे किलोमीटरच्या वर देश मोठा नाही काही बहुतांश, तर ते डायरेक्ट एम एस सी bank तिथल्या शेतकऱ्याला कर्ज भादरपुऱ्याच्या देते.
हो ना,
आपल्या मुंबईच्या बँकेनं भादरपुऱ्याच्या शेतकऱ्याला कर्ज द्यायचं म्हणतं ते शक्य नाही.
शक्य नाही, बरोबर आहे.
त्याच्यामुळे हे थ्री टायर सिस्टीम आहे. जिल्हा आपली एम एस सी बँक जिल्हा बँकेला त्याचा दोन टक्के गाला, तिनं देते पुन्हा सोसायटीला, आणि सोसायटीचा दोन टक्का, म्हणजे चार टक्के गाला अधिक वाढला आहे. तर हे तिथं जमलं म्हणून इथं जमत नाही. इथली प्राप्त परिस्थिती काय आणि तिथली काय परिस्थिती, ह्याचाही मेळ घालावा लागेल ना.
हो ना, बरोबर, हो ना.
हा, ह्या सगळ्या गोष्टीचा मेळ घालून आपल्याला करावा लागेल. जिल्ह्याचा विषय नेत्याचा आहे आणि गरज असेल तर करावी लागेल आपल्याला.
नाही, आपण राज्य शासनाच्या मंत्रिमंडळात आहात, प्रशासकीय पातळीवर काही आहे का तसं?
हो म्हणजे हो बरोबर आहे की नाही, करायची गरज पडली, जिल्हा मोठा आहे तर करावी लागेल. आणि उदगीरची मागणी आहे त्यांची खूप वर्ष दिवसापासूनची आहे, उदगीर आंबेजोगाई जर होणार. आता पुढच्या येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये येणारी जी पंचवार्षिक विधानसभेची लोकसभेची निवडणूक आहे त्यावेळेस आपल्या विधानसभेचा पुनर्रचना होणार आहेच.
हो हो
नुसतं पुनर्रचनाच नाही तर महिलाचं देखील तीस टक्के वाटा येणार आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या बदल होऊ शकतो.
सव्वीस जानेवारीला उदगीर हा अ, स्वातंत्र्य जिल्हा होणार असल्याची मोठी चर्चा चालू आहे. म्हणजे सव्वीस जानेवारीला नक्की उदगीर जिल्ह्याची घोषणा होणार आहे का?
नाही, माझे तर माहिती आहे, अजून काही त्यात नाही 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 मला तर माहिती नाही, सुद्धा बी तयार नाही, चर्चा आहे त्या खूप.
त्या पद्धतीचा काय मसुदा तयार असल्याची चर्चा चालू आहे.
एक केला तर एक कसं करते, अनेक जिल्हे आहेत ना.
हो ना, हा.
हा,
नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट आहे.
आहे बरेच आहेत, अंबेजोगाई आहे.
हम्म. आणि एक शेवटचा एक प्रश्न सर, नाही एकच आता, की अंतेश्वर बंधाऱ्यावरून झरी तलावाला पाणी पुरवठा करून तिथली शेती अहमदपूर तालुक्यातली सुजलाम सुफलाम करण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे चारशे कोटीचं काहीतरी तरतूद करणार असल्यास कळतंय, म्हणजे ह्याच्यात काय तथ्य आहे?
हा तर ते आहे.
पावसाळ्यात जे पाणी आपलं होऊन चाले समुद्राला, तर ते अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी दोन टी एम सी पाण्याची आपल्याला परवानगी मिळाली आहे.
अच्छा हां हां हम्म, हम्म.
त्या दोन टी एम सीमधून म्हणजे पन्नास दशलक्ष घनमीटर, त्याच्यापैकी पाच द घनमीटर हे पिण्यासाठी आहे, बाकीचं जे आहे ते पंचेचाळीस हे शेतीसाठी आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि ते लिफ्ट करून अगोदर मन्याडमध्ये येणार ह्या नदीच्या, हा तिथं एक छोटा बांधारा होणार, लिफ्ट करून सत्तर किलोमीटर आहे, तिथं येऊन पुन्हा ते तिथून जाणार झरीला.
या मन्याडमध्ये. अच्छा.
झरीला देखील आम्ही सगळं अडीचशे एकर जमीन गायरान आहे, तिथं स्टोअर करणार आणि तिथून पाणी मग ग्रॅव्हिटीने देणार.
हम्म, हम्म.
की सेंटर असं तर तिथून जे पाणी सगळं पाणी कॅनलला नाही, पाईपने देणार शेतकऱ्याला अडीच इंची तीन इंची.
पाईप दिले. अच्छा अच्छा.
हा एक नवीन आहे. आणि लाईटचा प्रश्न, आम्ही त्याच्याबरोबरच लाईटचं सौर ऊर्जेचं देखील सरकारला जमीन देतोय की जेणेकरून उद्या लाईटचाही प्रश्न आपला त्या अडचणीत येऊ नये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
ते पाण्याची परवानगी भेटली आहे, सर्वे चालू आहे, बघूया आता ते करायची इच्छा.
किती कोटीचं आहे तरी?
आजची कास्ट माझ्या माहितीप्रमाणे एक चार हजार कोटीची आहे, छोटा आहे.
चार हजार कोटीचं छोटे.
हा
धन्यवाद सर.
हा.